जागतिक तापमानाची वाढती समस्या नियंत्रणात ठेवण्यासाठी वृक्ष लागवड करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जिल्ह्यामध्ये 1 जुलै ते 7 जुलै या कालावधीमध्ये वृक्ष लागवड सप्ताह साजरा करण्यात येणार असून उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी सर्व विभागाच्या समन्वयाने वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट पूर्ण करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले आहे. वृक्ष लागवडीचे नियोजन आणि उद्दिष्टपूर्ती आढावा बैठक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन समिती सभागृहात आयोजित करण्यात आली होती. प्रत्येक शासकीय अधिकारी, कर्मचारी, त्याचबरोबर सामाजिक संस्था, विविध शाळा, महाविद्यालय यांचा सहभाग घेऊन एक पेड माँ के नाम या योजनेअंतर्गत वृक्ष लागवडीमध्ये सक्रिय सहभाग घ्यावा. त्याचबरोबर स्मृती वनासारखे उपक्रम राबवून जास्तीत जास्त वृक्षाची लागवड त्याचबरोबर जतन करावे, ही जबाबदारी प्रत्येकाने आस्थेवाईकप्रमाणे पार पाडावी. त्याचबरोबर शासकीय तसेच खाजगी मालकीचे क्षेत्र, शेत बांधावर, रेल्वे दुतर्फा, कालवा दुतर्फा, त्याचबरोबर रस्ता दुतर्फा क्षेत्रामध्ये सामूहिक क्षेत्र आणि गायरान क्षेत्रावरती मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवडीचा कार्यक्रम घेऊन अमृत वृक्ष लागवडीच्या चळवळीमध्ये पर्यावरण संवर्धनासाठी सहभागी होण्याचं आवाहन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केले आहे.